नमस्कार आळंदीतील महिला कीर्तनकार सुनीताताई आंधळे यांच्या वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थिनीने कीर्तनकार सुनीताताई आंधळे महाराज अभिमन्यू आंधळे अण्णासाहेब आंधळे आणि इतर दोन जणांच्या विरोधात अपहरण आणि अत्याचाराचा गुन्हा दाखल केल्यानंतर सातत्याने कीर्तनकार सुनीताताई आंधळे यांच्यावरती गंभीर आरोप होत आहे हे सर्व सुरू असताना यामध्येच आता नंदा थोरात नावाच्या आळंदीतील स्थानिक महिलेने कीर्तनकार सुनीता आंधळे यांच्यावरती अतिशय गंभीर आणि धक्कादायक आरोप केले आहेत नेमका यावेळी त्या काय बोलल्यात पाहूया मी नंदा थोरात मी आळंदीत राहते ज्या संस्थेत ही मुलीला आणली ती वारकरी शिक भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्था आहे तिथं सत्तर, ले ले। सत्तर ते ऐंशी पुरी अशी म्हणतात मी मोजले नाही मला लिहवा वाचता येत नाही पण मला कळलेलं आहे माझ्या म्हणण्याचा उद्देश असा आहे की तू सत्तर ऐंशी मुली सांभाळती त्यांची तू गुरु आहे तर ह्या मुलीवर जर अन्याय होत होता तुझ्या संस्थेमध्ये आम्ही मुलीला डांबून ठेवली तर तेव्हा तू का तिची थोडी दोन मिनटासाठी गुरु झाली नाही किंवा आई झाली नाही ह्या मुलीचा जे काय तिच्यासंग घडलं हा प्रकार तो का नाही तिला वा म्हणजे थांबवला आणि दुसरी गोष्ट अशी की जर आळंदी ही पुण्यभूमी नगरी ह्या नगरीमध्ये जर असा अतिचार अन्याय होत असेल आणि आमच्यासारखीने जर आवाज उठवला तर त्यासाठी लोकं म्हणजे पुढारी लोक पुढे येतात आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतात आम्हाला राजकीय आमच्यावर आणतात पोलिस कम्प्लीट पोलिसांची कम भीती दाखवतात मग आमच्या आता आसपास जी काय मला माहिती होतं ती मी थोडक्यात मागे एका याच्या बाईकमध्ये दिलं होतं सांगितलं होतं ती व्हायरल झाली झाल्यानंतर काही आळंदीच्या पुढारी म्हणा नगरसेवक अध्यक्ष म्हणा काही वारकरी म्हणा त्यांच्या नाही का संस्थेवाले म्हणा की मला धमके देतात की तुम्हाला काय करायचं होतं हे करून घे सांगून पण खरं सांगणं किंवा खरं बोलणं हे हे आहे का गुन्हा आहे का मला हे म्हणायचं हे गुन्हा आहे का खरं बोलणं किंवा एखाद्या गरीबाला सहकार्य करणं हे गुण आहे का जेवढं मला माहिती आहे तिच्या सुरुवाती आळंदीत आल्यापासून तर आतापर्यंत जे मला माहिती आहे त्या आश्रममध्ये संस्थेमध्ये काय घडतं काय देवाच्या नावाखाली काय झालं का, का देवाच्या नावाखाली देवा लपतात वारकरी संस्थे शिक्षणीच्या नावाखाली लपतात याच्या म्हणजे कीर्तनकाराच्या नावाखाली लपतात संस्थेची म्हणजे वारकऱ्यांच्या नावाखाली लाभतात मग हे पुढे कधी येणार जर असेच प्रकार जर देवाच्या ठिकाणी होत राहिले तर हे थांबणार कधी आणि याला कोण थांबवणार जर हे राजकीय लोक लोक छोटे मोठे म्हणा किंवा वारकरी म्हणा हे जर कोणी आवाज उठवत नाही तर हे अशा जर मुलीवर अन्य होत असेल तर अशा किती मुलीवर अन्य झाले असतील आणि किती मुलीचे बळी बळी गेले असतील किती मुलीचे संसार उद्वस्त झाले असतील याकडे कोणी लक्ष का देत नाही हे मला काहीच कळत नाही पण मी त्याच्यात पडले आज माझ्या माझ्या काय गुंड येतात त्या सुनीता आंधळे तिचं पहिलं मायाचं नाव ढाकणे तर ती सुनीता आंधळे तिचे बहीण भाईन, आश्विनी म्हणून नाव आहे तिचं तिच्या मुलाचं इतर ती ती नातवे आणि दुसरा प्रश्न असा आहे तुम्ही ते मला म्हणतात की तुम्ही बाळासाहेब सानपचं नाव का घेता तर ज्या वेळेस काही आळंदीमध्ये काय तिच्या संस्थेमध्ये घटना घडल्या त्यावेळेस बाळासाहेब सानपत तिच्याकडे येतो आणि काही लोकांना तो बोलतो त्रास देतो माझ्या म्हणण्याचा उद्देश आहे तुझ्याकडे गुंड येतात छोटे मोठे पुढारी येतात तुझी जर वारकरी शिक्षण संस्था मुलींची आहे तर मग तिथं पुढारी लोक काय करतात वारकरी म्हणजे बाहेरच्या का वारकरी काय करतात तिथं आणि दुसरी दुसरा प्रश्न असा आहे सर मला असं सांगायचं आहे की लोक मला सारखं टोचेन करतात की तुम्हाला माहिती आहे का पुढं काय होईल ती कोर्टात तुम्हाला खेचल अहो मी पंधरा दिवस झाले बोलते तिच्या विषयावर मग तिने पुढे येऊन बोलायचं ना ती काय जेलमध्ये नाहीये ती काय अमेरिकेला नाहीये तिचा दुसरा तिचंच म्हणणं असं एका बाई म्हणजे पेपरमध्ये आलेलं आहे तिने पाठवलेलं आहे वारकऱ्यांना की माझ्या रिश ठेवा मला बदनाम करल्या केल्या जाते किंवा मला नाही का माझ्या संस्थेला लोक हे करतात जळतात माझ्यावर मी एवढं प्रगती केली तो विमानानी फिरवाई दहा मजली बांध आम्हाला त्याच्याशी गेलेली नाही दुसरी गोष्ट की तिचं माझं वाद नाही ती एक स्त्री आहे मी तिच्यावर अन्याय करत नाही किंवा मला कुठं इलेक्शन लो भरायचं नाही म्हणून मी नाव करते किंवा मला हा काही भाग नाही आहे मी एक छोटी मोठी गावात तिथे राहते काहीतरी पुन्हा धंदा करून खाते मी एवढी मोठी नाहीये की तिचा बदनाम करण्यासारखी माझ्याकडे काही पैसे वगैरे नाहीयेत पण मला एवढंच म्हणायचंय असं सांगितलं तो जो आरोपी तो माझा नातेवाईक नाही तर मग तिच्या कशासाठी आला होता तिची पण तो वाईट मध्ये म्हणतो की मी मदत मागितली मग मला काय म्हणायचंय पुण्या शहबापासून आळंदी दोनशे किलोमीटर आहे मधी म्हणजे त्याला लग्नच करायचं होतं तर मधी मंगल कार्यालय होते त्याला भीती वाटत होती तर मध्ये पोलीस स्टेशन होते तिथं का नाही तो गेला दुसरं ती म्हणती परत मला म्हणजे त्या अर्जामध्ये कि मला दिवस गेले आणि माझं ते चार महिन्याचं खाली झालं ठीक आहे मला वाटणे की तू एक स्त्री मी पण एक स्त्री मला कळते दुःख काय असतं ते मग तुला जर दिवस गेले ते खाली झालं तर तू आराम कुठं करायला पाहिजे तुझ्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये करायला पाहिजे तू लईस भर नाही तुला तर तू दावखान्यामध्ये ऍडमिट व्हायला पाहिजे आणि ह्या सत्तरऐंशी मुली आज मला एवढंच म्हणायचंय की सत्तर ऐंशी मुली तुझ्या संस्थेमध्ये आहेत तू सुनीता आंधळे चालक तिचा नवरा मालक चालक मालकच तिथं नाहीये तर मग ह्या मुलींचा यांना संस्कार कोण देणार यांच्याकडे लक्ष कोण देणार आज यांचा जीव धोक्यात त्या मुलींचा ह्या मुलीकडे लक्ष दिलं पाहिजे ह्या मुलीकडे लक्ष देण्यासाठी कोण आहे आणि दुसरी गोष्ट मला असंच म्हणायचं आहे आळंदी पोलीस स्टेशनला काही लोकांनी जाऊन सांगावा की त्या मुलींची त्यांच्या घरा घराकडे त्यांना घरी जाण्याचं म्हणजे त्यांच्या आईवडिलांना बोलून घ्या त्यांच्या आपापल्या घरी पाठवा त्यांची लुस्कन होता असेल तर दुसऱ्या संस्थेमध्ये टाका एवढंच माझं म्हणणं पण त्या मुलींना तिथं जी त्यांची लुस्कन होती जो त्यांना त्रास होतोय त्या मुली सांगू शकत नाही का की त्या मुली आज त्यांच्या दडपण्याखाली आहेत ते त्यांचीच बाजू घेणार आहे आपली बाजू कोणी घेणार नाही मला एवढंच सांगायचं की त्या मुलींचा जीव वाचवा त्यांचं ज्या लहान छोट्या मोठ्या मुली आहेत त्यांचा जीव धोक्यात तिथं अंडू पांडू चाललेत आणि त्या अंडूपांडू फायद्यासाठी चाललेत जी मेन चालक आणि मालक सुनीता आंधळे तिचा नवरा जर तिथं नाही मग त्या मुलीवर संस्कार कोण देणार त्यांना खाणं पिणं कोण विचारणार हे मला म्हणायचंय आणि जे आम्हाला जो त्रास होत माझ्या घराकडे जर गुंड फिरतात हे सानक सुनीता आंधळे आणि तिचे जे नातेवाईक आहेत माझ्या जर कुटुंबाला काही उद्या कमी जास्त काही झालं तर हे लोक जबाबदार राहतील त्यांच्यापासून माझ्या जीवाला माझ्या कुटुंबाच्या जीवाला धोका आहे मला एवढ्या सांगण्यासाठी मी तुमच्यापर्यंत आलेली करणार तुमच्या सुरक्षेची कोणाकडे तर नाही ना मुख्यमंत्री आता देवेंद्र फडणवीस साहेब आहेत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत उपमुख्यमंत्री दुसरे माननीय ते अजितदादा पवार साहेब आहेत आम्ही त्यांच्या वहिनी नाहीत का आमच्यावर जर अत्याचार आणण्या होत अस आमच्या अवतली भावतली गुंड फिरत असतील आम्ही जर आवाज उठवलं कोणाविषयी तर आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असतील तर आम्ही त्यांना विचारणार ना मागणार ना आम्हाला संरक्षण द्या किंवा आमच्याकडे लक्ष द्या या ज्या मुलीवर अत्याचार आणणे झाले हिच्याकडे हिला न्याय द्या आम्ही मागणार ना का नाही मागणार ते आमचे गुण नाहीत का आम्ही त्यांच्या ह्याच्यात राहत नाहीत का त्यांनी जर थोडं लक्ष दिलं पाहिजे हे तीर्थ ठिकाणी क्षेत्र देवाच्या ठिकाणी समेशीची नगरी ह्या आळंदीमध्ये असं घडायला नाही पाहिजे वारकऱ्यांकडे ते चौकशी करायला लावा त्यांनी चौकशीचे आदेश द्या कुठं काय करतं एक संस्थेला जर आज आपण दाबून ठेवलं प्रकरण तर अनेक संस्थेमध्ये होत असेल हे प्रकरण सगळ्यांनी जर वारकरी युणाऱ्यांना सहकार्य करायचं म्हटल्यानंतर मग आवाज कोणी उठवणार ह्या लोकांना ह्या पोरावर पुरीवर आणणे होतोय हे कोण थांबवणार सगळे आपापल्या पद्धतीने चाललेले साहेब हे काय गो हे मला काय कळत नाही पण मला एवढंच म्हणायचंय की आजपर्यंत मी जे बोलते तर कोणत्या वारकऱ्यांनी माझ्यावर आवाज उठवलेला नाहीये जसं सुषमा अंधाराचे जवळ आवाज उठवला तसे पुतळे जाळले किंवा त्यांच्या विरोधात सगळे माझ्या उठवाय ना मी माझे मी पुरावे गेला तर मी बिन पुरावेचं काहीच बोलत नाही जसे सुनीता आंधळे आळंदीमध्ये आली तेव्हापासून आजपर्यंत माझ्याकडे पुरवयात मी बिन पुरवायचं बोलत नाही तिने पुढे येऊन सांगा हे सगळं खोटं आहे मग खरं काय ते तुम्ही सांगा माझं जर खोटं आहे तर खरं काय ते सांगा माझा आवाज कुठे लोक दाबण्याचा प्रयत्न करतात मला धमक्या देतात की तुमच्यावर आम्ही कम्प्लेट करू तुम्ही ह्या पडू नका तुम्ही कोणाला काही सांगू नका असं मला सांगतात म्हणून माझ्या जीवाला माझ्या कुटुंबाच्या जीवाला धोका आहे म्हणून मी तुमच्या पुढे दोन गोष्टी सांगते मंडळी एकंदरी संपूर्ण प्रक्रम पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट मध्ये नक्की सांगा चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेलकोन नक्की दाबा